नमस्कार, मी तृप्ती पालकर. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आता पाहूयात महाराष्ट्रातल्या शहरांमध्ये घडलेल्या घडामोडी. निलेश राणेंवरती मालवण पोलिसात गुन्हा दाखल झालाय. विजय केनवडेकरांच्या घरामध्ये बेकायदेशीरपणे घुसल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. तर निलेश राणेंना बळीचा बकरा बनवलं जात आहे असा आरोप नितेश राणेंनी केला आहे. माझ्यावरती गुन्हा दाखल झाला आहे, मला अपेक्षितच होतं अशी प्रतिक्रिया निलेश राणेंनी दिलेली आहे. त्यांची चूक त्यांना साधी नोटीसही नाही, पण माझ्यावरती गुन्हा दाखल झाला हे दबावाखाली झाल्याचं स्पष्ट दिसतंय असंही निलेश राणे म्हणाले. शिंदेच्या शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांनी पुन्हा एकदा ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांच्यावरती टीका केली आहे. संजयला दूरचं दिसतं, त्यांच्याकडे एक संजय आहे आणि आपण एक संजय आहोत, पण बराबरी केली की नाही असं शिरसाट म्हणाले. वैजापूर इथे आयोजित प्रचार सभेत शिरसाट बोलत होते तेव्हा त्यांनी हे वक्तव्य केलंय. नाना पटोले यांनी माझ्या वडिलांचा उल्लेख केलेला आहे, नाना पटोलेंची हीच पातळी पहिल्यापासून राहिली आहे अशी प्रतिक्रिया मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेली आहे. जनता त्यांना धडा शिकवेल, शेवटी कोणाच्याही वडिलांचा बापाचा उल्लेख करणं योग्य नाही असं बावनकुळे म्हणाले. नाशिकच्या तपोवनमधील जागेवरती साधुग्राम नाही तर प्रदर्शन केंद्र बनवणार असल्याची माहिती आहे. तर बँक्वेट हॉल, रेस्टॉरंट उभारण्याचा घाट आहे. दोनशे वीस कोटी रुपयांची निविदा प्रक्रिया पालिकेने राबवल्याचा पर्यावरणप्रेमी नागरिकांनी आरोप केला आहे. तपोवनमधील काही झाडं परवानगी घेऊन काढणार आहेत असं कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितलंय. एका झाडाखाली दहा झाडं लावणार आहोत, मात्र दहा हजार झाडं काढणार असून त्या बदल्यात पंधरा हजार झाडं लावणार आहोत, सरसकट झाडं तोडणार नाही असं त्यांनी सांगितलंय. माजी खासदार समीर भुजबळ यांनी नाशिकमधील वृक्षतोडीला विरोध दर्शवलेला आहे. झाडं तोडणं ही क्लेशदायक आहे. दहा ते पंधरा वर्षांपासून झाडं जगवायची आणि नंतर ती तोडून टाकायची, त्यापेक्षा साधुग्रामची जागा बदलली तर ते योग्य होईल असं त्यांनी म्हटलंय. अभिनेते सयाजी शिंदेंनी नाशिकच्या तपोवनमधील वृक्षांची पाहणी केली आहे. टेंडर कॉपी मी बघितली आहे पण मला शॉकच बसला असं वक्तव्य सयाजी शिंदे यांनी केलं. तर झाडं तोडणाऱ्यांना माफी नाही असं म्हणत सयाजी शिंदे आक्रमक झाले. तर साधूंच्या नावाखाली सरकारचा छुपा अजेंडा सुरू असल्याचा पर्यावरण प्रेमी आणि नागरिकांनी आरोप केला. भर सभेत उदय सामंतांना फोन लावल्यानंतर मंत्री एकनाथ शिंदे यांनी दुसऱ्या सभेमध्ये मंत्री गुलाबराव पाटलांनाही अशाच प्रकारे फोन केला. तसंच शेवगावमध्ये पाणी योजना सुरू करण्याबाबत सूचना केल्या. दरम्यान गुलाबराव पाटील यांनी पाणी योजना प्रस्ताव प्राप्त झाला असून त्यामध्ये काही त्रुटी आहेत असं सांगितलंय. त्यावरती ज्या त्रुटी असतील त्या तातडीनं दूर करा आणि पाणी योजना मंजूर करा असे निर्देश दिले आहेत. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी हिंगणघाटच्या उमेदवाराची विदर्भातील सर्वात शिक्षित उमेदवार म्हणून स्तुती केली आहे. वर्धा हिंगणघाट नगराध्यक्षपदासाठी भाजपकडून नयन तुळसकर या रिंगणात आहेत. मुख्यमंत्र्यांची सभा चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती शहरात पार पडली आहे. शहर विकासाच्या योजना राबवण्यासाठी भाजपला निवडून देण्याचं आवाहन त्यांनी केलंय. आपल्याकडे नीती, नियत आणि निधी असल्याचं फडणवीस सूचकपणे म्हणाले.
नगर परिषद निवडणूक प्रचारासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे धावाधाव करत असल्याचं रात्री सांगलीमधील विटामधील सभेतून दिसून आलंय. परिषदेच्या प्रचार सभेमध्ये प्रचाराची दहा वाजताची वेळ संपल्यानंतर एकनाथ शिंदे सभास्थळी दाखल झाले. शिंदे यांनी धावत स्टेजवरती जात वेळ संपल्यामुळे अवघे काही मिनिटं उपस्थितांसमोर भाषण केलं. सांगलीच्या विटा इथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची सभा पार पडली. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विटा शहर दत्तक घेत असल्याचं जाहीर करत विटा शहराच्या विकासाकरता लागेल तेवढा निधी देऊ, नगर रचना विभाग माझ्याकडेच आहे असं सांगितलं. पर्यावरणपूरक सर्व प्रकल्प आपण करत आहोत, पर्यावरणाचा समतोल राखणं ही शासनाची भूमिका आहे अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संभाजीनगरच्या सभेमध्ये दिली आहे. तसंच अजित पवारांच्या तिजोरीच्या विधानावरून वेगळा अर्थ काढू नये असं शिंदे म्हणाले. लाडक्या बहिणींना सन्मान स्वाभिमान मिळवून देण्याचं काम राष्ट्रवादीनं केलं असं वक्तव्य बीडच्या सभेमध्ये उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी केलंय. आम्ही कुठेही चुकीचं काम करणारे उमेदवार दिले नाहीत, तसंच आम्ही बिनकामाची माणसं नाहीत, आम्ही विकास करणारी माणसं आहोत असा टोला अजित पवारांनी लगावलाय. निवडणुकीमध्ये जनशक्ती विरुद्ध धनशक्ती लढाई होणार आहे. लोकांना विकत घ्यायचं आणि आपली सत्ता उपभोगायची असा निवडणुकीचा नवीन फंडा असल्याची टीका ठाकरेंचे आमदार भास्कर जाधव यांनी केलेली आहे. ते रत्नागिरीमधील देवरुखमध्ये आयोजित मविआच्या सभेत बोलत होते. परभणीच्या गंगाखेडमध्ये आमदार अमित देशमुख यांच्या सभेमध्ये शेतकऱ्यांनी घोषणाबाजी केली. काही शेतकऱ्यांनी प्रति टन उसाला तीन हजार रुपये भाव दिलाच पाहिजे असा हट्ट धरत त्यांची सभा थांबवत घोषणाबाजी केली. पोलिसांनी मध्यस्थी करत या शेतकऱ्यांना ताब्यात घेतलं. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी चंद्रपूर जिल्ह्यातील घुग्घुसमध्ये भाजप उमेदवारांसाठी प्रचार सभा घेतली. त्यांनी दोन डिसेंबरची निवडणूक ही घुग्घुसचा दोन हजार सत्तेचाळीसचा विकास आराखडा ठरवणारी आहे असं म्हणत बावनकुळे यांनी घुग्घुस शहराच्या सर्वांगीण विकासाकरता भाजपला मतदान करण्याचं आवाहन मतदारांना केलं. राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांनी सांगलीच्या ईश्वरपूरमध्ये भव्य पदयात्रा काढली. बाहेरचे पाहुणे फक्त मतासाठी येतात, विकासासाठी नाही असा टोला जयंत पाटलांनी उद्याच्या मुख्यमंत्र्यांच्या सभेवरती लगावलेला आहे. ईश्वरपूरमध्ये उद्या मुख्यमंत्र्यांची सभा पार पडणार आहे, तर दुसरीकडे जयंत पाटील हे स्वतः मैदानात उतरल्याचं पाहायला मिळतंय. पंढरपूरच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमदार अभिजित पाटील यांनी आपले बारा उमेदवार उभे केले आहेत. याच उमेदवारांच्या प्रचारासाठी अभिजित पाटील यांनी सभा घेतली आहे. नगरपालिका निवडणुकीच्या सुरुवातीला आक्रमक असणारे अभिजित पाटील काही काळानंतर मवाळ भूमिकेत दिसून आले आहेत. पुण्याच्या इंदापूरमध्ये नगर परिषद निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलाय. अशामध्ये इंदापूरमध्ये झालेल्या साठे नगरमधील प्रचार सभेत मंत्री दत्तात्रय भरणे यांनी विरोधकांना गर्भित इशारा दिलाय. तालुक्याचा आमदार म्हणून आम्ही काही गोष्टी माझ्याकडे आहेत, भविष्यात मला त्याचा वापर करावा लागेल असं भरणेंनी म्हटलंय. तुमचा पालकमंत्री खादाड असून मोदींच्या सभेवेळी त्याने तीस रुपयांचं पाण्याचे कॅन दीडशे रुपयांना विकले असा आरोप काँग्रेसच्या नितेश कराळे यांनी कराळे मास्तरांनी केलेला आहे. ते भंडाऱ्यामध्ये बोलत होते. भंडाऱ्याचे पालकमंत्री पंकज भोयर यांच्यावरती कराळ्यांनी अप्रत्यक्षपणे निशाणा साधलाय. जिथे तिथे पैसे खातात, एक जागाही सोडत नाही असंही कराळे म्हणाले. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना देवाच्या आधी धनंजय मुंडे आठवतो, यापेक्षा माझं काय मोठं भाग्य असावं असं वक्तव्य परळीच्या प्रचार सभेत धनंजय मुंडे यांनी केलंय. इथून पुढेही माझं जीवन तुमच्या सेवेमध्ये जाणार आहे, त्यासाठी मी उभा केलेल्या उमेदवारांना निवडून द्या असं आवाहन त्यांनी केलंय.
जालन्यात अब्दुल सत्तार यांच्या जाहीर सभेमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांचा फोटो बॅनरवरती नसल्यामुळे राष्ट्रवादीनं शिंदे गटासोबत युती तोडली. अंबड नगर परिषद निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गटाला दिलेला पाठिंबा अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं काढला, परंतु ऐनवेळी युती तुटल्यामुळे शिंदे गटाच्या अडचणीत वाढ झाली आहे. जालन्यामधील भोकरदन शहरामध्ये भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढत बघायला मिळते. लाडकी बहीण योजना जर बंद होऊ द्यायची नसेल तर भारतीय जनता पक्षाला मतदान करावं लागेल असं विधान आमदार संतोष दानवे यांनी केलं होतं. त्यामुळे मतासाठी आमदार संतोष दानवे मतदारांना धमकी देत असल्याचा आरोप विरोधक करतात. साडेसात वर्ष नगराध्यक्षपद एकाच घरात होतं, मात्र तरी रत्नागिरीमधील देवरुख शहराचा विकास अद्याप झाला नाही. महाविकास आघाडीमधील ठाकरेंच्या शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सबुरी थरवळ यांनी सत्ताधाऱ्यांवर टीका केली आहे. रत्नागिरीमधील देवरुखमध्ये गेली पाच वर्ष भाजपचा नगराध्यक्ष होता आणि यावेळी देखील भाजपचाच नगराध्यक्ष होईल असा विश्वास भाजपचे उमेदवार मृणाल शेट्टे यांनी व्यक्त केला आहे. जे म्हणतात आमचा कारभार पारदर्शक नव्हता, त्यांनी प्रशासनाकडे पडताळणी करून पाहावी असा टोलाही लगावला आहे. रत्नागिरीमधील नगराध्यक्षपदासाठी युतीमधील शिंदेच्या शिवसेनेकडून शिल्पा सुर्वे तर प्रभाग क्रमांक तेरा मध्ये सुहेल साखरकर आणि आफरीन डोहोडेकर या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. या उमेदवारांकडून सध्या जोरदार प्रचार सुरू असून सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्यानं जिंकून देण्याचं आवाहन यावेळी केलं गेलं आहे. रत्नागिरी नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक नऊ मधील शिंदे सेनेचे उमेदवार सायली पाटील आणि विजय खेडेकर यांच्या प्रचार कार्यालयामध्ये हायटेक यंत्रणा पाहायला मिळते. या ठिकाणी जवळपास आठ ते दहा जणांच्या माध्यमातून मतदार स्लिप प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे मतदानाची माहिती घेण्यासाठी कार्यकर्त्यांबरोबरच लोकांची वर्दळ या ठिकाणी पाहायला मिळते. छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रारूप मतदार याद्यांमध्ये मोठा घोळ झाल्याचं समोर आलंय. या मतदार याद्यांच्या तपासणीसाठी प्रशासक रस्त्या रस्त्यावरती उतरलेत. मनपा प्रशासकांनी संध्याकाळी प्रभाग क्रमांक तीन मध्ये पाहणी केली. यावेळी मतदारां यादीमधील घोळाची पाहणी करत दुरुस्तीचे निर्देश दिले. अकोला जिल्ह्यामधील तेल्हारा नगर परिषद येथील नगराध्यक्ष पद हे अनुसूचित महिला प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलंय. महायुतीसह महाविकास आघाडीमधील पक्ष एकमेकांच्या विरोधामध्ये उभे ठाकलेले आहेत, तर वंचितनंही आपला उमेदवार देऊन निवडणुकीमध्ये रंगत आणली आहे. गडचिरोलीमधील वडसाई आणि आरमोरी या नगर परिषद निवडणुकीमध्ये दारूमुक्त निवडणूक व्हावी यासाठी दोनशे सव्वीस नगरसेवक उमेदवार आणि नगराध्यक्षपदाच्या पंधरा उमेदवारांनी ही निवडणूक दारूमुक्त करणार असं वचन दिलेलं आहे. जनजागृती अंतर्गत शहरातील विविध ठिकाणी बॅनर लावून आणि मुक्ती पथकाद्वारे चर्चा करून जनजागृती केली जाते. जळगावच्या भुसावळ शहरात आयोजित जाहीर सभेमध्ये एमआयएमचे नेते इम्तियाज जलील यांनी वादग्रस्त वक्तव्य केलंय. अर्ध मी बोललो अर्धे तुम्ही बोलले, त्यामुळे पोलिसांच्या हातात काय लागेल असं म्हणताना जसली जलील यांची जीभ घसरलेली आहे. मुस्लिम मतांसाठी devendra fadnavis आणि एकनाथ शिंदेंनी अजित पवारांना पुढे केलं असंही जलील म्हणाले. गडचिरोलीमधील नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं उमेदवार आणि राजकीय पक्ष यांना राजकीय जाहिरातींचं प्रमाणीकरण करणं बंधनकारक असून त्याकरता संबंधितांनी आपले अर्ज दिलेल्या मुदतीमध्ये सादर करावेत असं आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी केलंय. रोहा नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध शिवसेना अशी थेट लढत होतीये. हे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांचं होम ग्राउंड आहे. यावेळी निवडणूक चुरशीची होण्याची शक्यता आहे. दोन्ही बाजूंनी प्रचार रॅली, कॉर्नर सभा आणि मतदारांच्या प्रत्यक्ष भेटीवरती भर दिला जातोय.
पंढरपूरमध्ये प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यामध्ये खासदार प्रणिती शिंदे यांनी हजेरी लावली आहे. तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार प्रणिता भालके यांच्या प्रचारार्थ प्रणिती शिंदे यांनी शहरामध्ये प्रचार पदयात्रा काढली. शहरामधील डाळे गल्ली, डोंबे गल्ली, कैकाडी महाराज मठ अशा प्रमुख परिसरांमध्ये खासदार प्रणिती शिंदे यांच्या पदयात्रेला मोठा प्रतिसाद मिळाल्याचं पाहायला मिळालं. कणकवलीमध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पोलीस बंदोबस्तामध्ये वाढ करण्यात आली आहे. कणकवली नरवडे रोडवरती निवडणूक भरारी पथकाच्या फेऱ्या वाढलेल्या आहेत. शहरात गाड्यांची तपासणी केली जाते. इंदापूर नगर परिषदेनं शास्ती कर माफीसाठी राज्य सरकारकडे प्रस्ताव पाठवलाय. अभय योजनेअंतर्गत मालमत्ता करावरील व्याज आणि शास्ती करमाफीचा इंदूरकरांचा प्रस्ताव मंजूर केला जाईल असं आश्वासन कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी इंदूरकरांना दिलं आहे. कागल नगर परिषदेसाठी उमेदवार असलेले तृतीयपंथी जावेद पिंजारी यांची प्रचारसभा पार पडली. तृतीयपंथी समुदायामधील तसेच स्थानिक नागरिकांचा प्रचारात प्रतिसाद होता. प्रमुख प्रवक्त्या म्हणून शिवानी गजबर यांनी या सभेतून मार्गदर्शन केलं. तसंच सुहासिनी आवडेकरांनी पुरोगामी विचारांच्या या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये परिवर्तन घडवावं आणि सर्व नागरिकांनी जावेद यांना प्रचंड बहुमतानं निवडून आणावं असं आवाहन केलं. कागल नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी शिवसेना शिंदे गटाकडून पदयात्रा काढण्यात आली. मुश्रीफ आणि घाटगे यांच्या युतीनंतर या मतदारसंघामध्ये मंडलिकांनी जोर लावलेला आहे. मंत्री प्रकाश आबिटकर, आमदार राजेश क्षीरसागर, माजी खासदार संजय मंडलिक यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली पार पडलेली आहे. शिवसेनेचे इतरही नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने रॅलीत सहभागी झाले. रायगड जिल्ह्यामधील सर्वात मोठी असलेली खोपोली नगरपालिका यंदा चुरशीची होणार आहे. सुनील पाटील यांच्या प्रचार सभेला उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी हजेरी लावली. पाटील यांच्या निवडणुकीचा प्रचार त्यांनी केला. या सभेला नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला. खोपोलीमध्ये सुनील पाटील विरुद्ध कुलदीप शेंडे यांच्यामध्ये सामना होतोय. वर्ध्यामध्ये सोशल मीडियावरती प्रचाराची चुरस वाढलेली आहे. उमेदवार आणि समर्थक विविध प्लॅटफॉर्मवरून मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात. शांतता भंग करणाऱ्या मजकुरावरील पोस्टवरती निवडणूक आयोगानं कठोर कारवाईचे निर्देश दिल्यामुळे सायबर सेल सक्रिय झालाय. सायबर पोलिसांकडून संशयास्पद किंवा आक्षेपार्ह पोस्टची पडताळणी केली जाते. नियमांचं उल्लंघन झाल्यास कोणतीही नोटीस न देता थेट गुन्हा करून अटक करणार असल्याचं प्रशासनाने सांगितलंय. कल.